छत्रपती संभाजी महाराज मराठी साहित्य संमेलनात सीमाकवी रवींद्र पाटील यांचा गौरव. साहित्य, पत्रकारिता आणि शिक्षण क्षेत्रातील योगदानाबद्दल प्रदान झाला सन्मान. पुण्यातील सोहळ्यात मराठी संस्कृतीचा आणि सीमाभागाचा अभिमान घुमला.
पुण्यात झालेल्या छत्रपती संभाजी महाराज मराठी साहित्य संमेलनात बेळगाव सीमा भागातील सुप्रसिद्ध सीमाकवी, पत्रकार आणि उपक्रमशील शिक्षक रवींद्र पाटील यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. पुण्यातील क्रांतीसूर्य महात्मा फुले सांस्कृतिक भवन, वानवडी इथं पार पडलेल्या या भव्य सोहळ्याचं उद्घाटन डॉक्टर शरद गोरे यांच्या हस्ते झालं. यावेळी रवींद्र पाटील यांना सन्मानचिन्ह, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलं. त्यांच्या साहित्य, पत्रकारिता, समाजसेवा आणि शैक्षणिक योगदानाचा उल्लेख होताच उपस्थित सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. रवींद्र पाटील हे या संमेलनाचे प्रमुख पाहुणे होते. त्यांनी कवी म्हणूनही सहभाग घेत आपल्या ओजस्वी आणि भावस्पर्शी कवितांमधून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. त्यांच्या सादरीकरणातून सीमा भागाचा अभिमान आणि मराठी संस्कृतीचा सुगंध दरवळला. संमेलनाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध साहित्यिक संतोष नारायणकर यांनी अध्यक्षीय भाषणात मराठी भाषेची समृद्ध परंपरा, नवोदित साहित्यिकांची वाटचाल आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या निर्भय विचारांचा उल्लेख करत प्रेरणादायी संदेश दिला. या सोहळ्यात स्वागताध्यक्ष विजया गायकवाड, पुणे विभाग अध्यक्ष सूर्यकांत नामुगडे, महाराष्ट्र उपाध्यक्ष दत्तात्रय भोंगाळे, साहित्यिक किशोर टिळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन अमोल कुंभार यांनी प्रभावी शब्दात केलं. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या तीन राज्यातील दोनशेहून अधिक कवींनी सहभाग नोंदवून मराठी कवितेचा भव्य सोहळा रंगवला. कवितांमधून मराठी मातीतला गंध, सीमाभागाचा अभिमान आणि संभाजी महाराजांच्या शौर्याचा नाद सभागृहात घुमला. या सन्मानामुळे सीमाभागातील शिक्षक आणि कवी समाजाचा आत्मसन्मान अधिक उंचावला असून मराठी साहित्य आणि संस्कृतीच्या या सोहळ्यात रवींद्र पाटील यांनी आपली अमीट छाप सोडली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.